जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील सर्वच चिकन मटन शॉप कत्तलखाने बंद राहणार ठेवण्यासाठी व्यावसायिकांना नोटीस बजावून आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर पिंपळगाव पोलीस स्टेशन येथे महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. पिंपळगाव पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा यांनी पिंपळगाव पोलीस स्टेशनला कुरेशी आणि खाटीक समाजातील व्यावसायिकांची मीटिंग घेऊन पिंपळगाव पोलीस स्टेशन क्षेत्रातील चिकन मटन शॉप कत्तलखाने बंद करण्याचं आवाहन केलेलं आहे. तसेच परिसरामध्ये गोवंश हत्या होत असल्यास पोलीस स्टेशनला कळवावं असं आवाहन देखील केलं आहे. त्यांनी खाटीक आणि कुरेशी समाजातील व्यावसायिकांना सूचना केलेल्या आहेत. यामध्ये पिंपळगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गोवंश जातीची कत्तल केली तर कुणाची गय केली जाणार नाही, त्याच्यावर कायदेशीररित्या कार्यवाही केली जाईल. ज्यांच्याकडे चिकन मटन शॉप चालवायचे परवाने नसतील त्यांनी लवकरात लवकर आपले कायदेशीर परवाने काढावे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार आगामी गोपाळकाला, श्रीकृष्ण जयंती, दहीहंडीनिमित्त 15 ऑगस्ट आणि 16 ऑगस्ट या तारखेला सर्व चिकन मटन मच्छी आणि कत्तलखाने बंद राहतील अशा सूचना केल्या. मांस विक्रीबाबतच्या नियमांची पायमल्ली झाल्यास त्याच्यावर कायदेशीररित्या कार्यवाही देखील केली जाणार आहे. पिंपळगाव परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचे गोवंश जातीचे कत्तल होत असल्यास त्वरित पोलीस स्टेशनला कळवा, त्याच्यावर कायदेशीररित्या कार्यवाही केली जाईल असं मार्गदर्शनपर सूचना आणि या आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा यांनी केल्या. याप्रसंगी पिंपळगाव पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा, पोलीस उपनिरीक्षक Vitthal Pawar, police head constable Arun Rajput, head constable Rahul Behere, police constable Amol Patil, पत्रकार किशोर लोहार, पत्रकार दीपक मुलमुले, पत्रकार चंद्रकांत माहोर, पिंपळगाव हरेश्वर शिंदाड, सातगाव डोंगरी, वरखेडी, कुऱ्हाड परिसरातील खाटीक आणि कुरेशी समाजातील व्यावसायिक हे यावेळी उपस्थित होते.